Good morning. आज आहे आमचा चौरंगीनाथ ते गुड मॉर्निंग. आज आमचा आहे ट्रॅक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सदाशिवगड ते चौरंगीनाथ, एकूण अठरा किलोमीटरचा ट्रॅक आहे. तर आम्ही वृंदावन सिटीमधले आमचे मित्र विक्रम रसाळ, विजय कोळेकर, शंकर गोडसे, सतीश पाटील, अजित केंद्रे आणि प्रमोद काकडे यांना घेऊन आम्ही निघालेलो आहे. सकाळचे वाजले पाच. तर चला सुरुवात करूया आता.
मग ते आलं नसतं पोरगं, ते कामधंदा सोडून.
पुढच्या वेळ पुढच्या वर्षी बघू. हे हे मानण्यात मानता बोलाय पाहिजे होतं.
हो, तुम्हाला सांगू.
आमच्यासोबत कर ट्रॅक करताना छोटा मावळा, नाव काय तुझं?
श्रीतेज.
काय?
श्रीतेज.
श्रीतेज. इयत्ता कितवीला?
तिसरी.
तिसरीला. बघू शकताय किती लहान मुले सुद्धा तिथं आनंदाने ट्रेकसाठी येतात. भविष्यात सर्वांनी ट्रॅकला येण्यासाठी प्रयत्न करा.
दुर्गा माता आणि ह्यांचा आदर्श बाकीच्यांनी घ्यावा आणि इथून पुढं लोकांनी असंच सहकार्य करून आलं पाहिजे.
ट्रेक केला असेल तरीही कोणी पुढे जाणार नाही. स्वयंसेवकांनी दिलेल्या सूचनेचं पालन सगळ्यांनी करायचं आहे. ओके, सगळे इकडे बघा.
सगळे मावळे चाललेले आहेत दुर्ग भ्रमंतीसाठी. सुरुवात झालेली आहे ट्रेकिंगसाठी. बघू शकताय तुम्ही पब्लिक नियर अबाउट तीनशे प्लस लोक आलेले आहेत. शिवराय प्रतिष्ठान यांच्या मार्फत हा चाललेला ट्रॅक आहे. वर्ष पाचवे.
ट्रॅकिंगसाठी आलेले छोटे मावळे बघू शकताय.
हे ठेव फोन काढा गोडसे सर.
खंबाळे मंदिर, महादेव मंदिरपाशी पहिला स्टॉप आम्ही घेतलेला आहे. सर्वजण आलेले आहेत. एक नंबर वातावरण पण बेस्ट झालेलं आहे. आणि हे माझे मित्र बघू शकता. हे बघा, आमच्या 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 तात्यांना पॅन्टेची आणि छत्रीची चिंता लागलेली आहे, कारण
हे चला या. आणि तात्यांना सहा वेळा वाचवत वाचवत
वाचवत
हाय जेवण देतोय बाबा, काय काळजी करू नको.
आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
आता हे व्यवस्थित.
तात्या
सगळ्यांना संध्याकाळी तात्यांच्या तर्फे जेवण असणार आहे कृष्णा हॉटेलला.
ओके येतोय बाबा.
खुश करणार आहे.
सगळ्या निसर्गाचा घे गोल फिरून म्हणजे इकडे कराडचं.
काय
हे थांब खाली बस.
हाय व्हिडिओ कॉल चालू आहे. चहाचा आनंद घेताना वृंदावन सिटीकर.
साठ टक्के अंतर कापल्यानंतर चहाचा आनंद घेताना वृंदावन सिटी
अकरा किलोमीटर
थांबता ते दिसायचं बंद झालं.
ट्रॅकर्स. आज खऱ्या अर्थानं कस लागलाय पोट सुटलेल्या ट्रॅकरचं. आज खऱ्या अर्थानं आमच्या ट्रॅकरच्या नावाचं काय झालंय, चीज झालेलं आहे.
चीज झालं
मला गाड्या घेतलेलाच नाही.
आणि ते चीज पातळ पण झाले.
आणि ते चीज तात्याच्या स्वरूपात पातळ झालं असतं, पण आज दोन ते तीन वेळा गडीला वाचवलंय, गड्यानं कबूल केलंय. फक्त हा श्रावण मास संपल्यानंतर ते भेट.
चार किलो दहा किलोमीटरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आता वडगाव हवेली पर्यंत पोहोचलेलो आहे. अजून इथून आठ किलोमीटरचा आहे. दोन डोंगर उतरायचे आहेत, दोन डोंगर चढायचे आहेत. बरोबर एकचं टार्गेट आहे. शंभर लोक आले तर त्यांच्यातले टॉप वीसमध्ये आम्ही आहे. चाललंय मस्तपैकी एन्जॉय, निसर्गाचा एन्जॉय करत चाललेलो आहेत. मस्त मजा आलेली आहे. आता दुसरा टप्पा पूर्ण होत आहे. वडगाव हवेलीमध्ये सिद्धनाथाच्या मंदिरापाशी पोहोचतोय आता दहा मिनिटात.
तिथं आपल्याला जायचं आहे. चौरंगीनाथ मंदिर दिसतंय, तिकडं पोचायचं आहे. वडगाव हवेलीमध्ये आलेलो आहे आपण.
सिद्धेश्वर मंदिर वडगाव वृंदावन सिटीचा पहिला नंबर लागला.
टॉप तीनशे लोकांच्या मध्ये.
तीनशे लोकांच्या मध्ये आम्ही चार जण सिद्धेश्वर मंदिर वडगाव आणि आमचा हा एक चिमुरडा आहे कारवे नाक्यावरचा. टॉप पाच मध्ये आम्ही पाच जण आलोय.
दुसरा टप्पा पूर्ण, आता शेवटच्या टप्प्याला कूच करत आहोत.
दुसरा टप्पा पूर्ण, आता शेवटच्या टप्प्यासाठी निघत आहोत.
दिसतंय का विजूभाऊ काकडे महाराज? कोणीही नाही. येलो शर्ट पोचणारे आम्हीच पहिला. जेवणाचे नियोजन.
चप्पल समोर काढण्यापेक्षा त्या झाडापाशी काढल्या तर बरं पडतं, तुडवणार आहेत. सर्व ट्रॅकरना विनंती आहे की आपले बूट चप्पल.